खुश राहण्यासाठी, प्रत्येक क्षण एन्जॉय करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय असतं? पॉझिटिव्ह राहणं. पॉझिटिव्हिटी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ही. आपला ब्रेन असा असतो की आपण जेव्हाही काहीतरी बघतो, काहीतरी ऐकतो किंवा आपण दुसऱ्यांबद्दल कसे रिॲक्ट करतो, आपण एखाद्याबद्दल किती चांगलं बोलतो, किती वाईट बोलतो, आपण एखाद्याबद्दल काय चांगलं बोलतो किंवा काय वाईट बोलतो, यावरून आपल्यामध्ये पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह एनर्जी तयार होते. पण ज्यावेळी ज्यावेळी आपल्यात निगेटिव्हिटी येते ना, ज्यावेळी निगेटिव्हिटीचं प्रमाण वाढतं त्यावेळी आपले दुःख सुरू होतात. पण जर आपण सतत पॉझिटिव्ह राहिलो तर आपल्याला खुश राहण्यापासून कुणीही अडवू शकत नाही. मग आपण नेहमी पॉझिटिव्ह राहू शकतो का? हो, नक्कीच राहू शकतो. आणि जर आपल्याला सतत खुश राहायचं असेल ना, तर सतत पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट ही पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून बघितली पाहिजे. या गोष्टीला आपण एका गोष्टीवरून समजून घेऊ शकतो. अगदी छोटी पण खूप काही सांगून जाणारी गोष्ट आहे. एक राजा होता. त्या राजाला एका डोळ्याने बघता यायचं नाही, म्हणजे तो राजा एका डोळ्याने आंधळा होता आणि त्याचा एक पाय तुटलेला होता. पण तो राजा तरीही त्याचं राज्य अगदी छान, अगदी नीट, अगदी व्यवस्थितपणे सांभाळत होता. त्या राज्यामध्ये सगळे लोक, सगळी प्रजा ही खूप खुश होती. आणि जरी तो राजा एका डोळ्याने आणि एका पायाने अपंग असला तरीही तरीही तो राजा खूप शूरवीर होता, बुद्धिमान होता. एकदा त्या राजाच्या मनात असा विचार आला की मी स्वतःची पेंटिंग बनवली पाहिजे. त्या राजाला त्याची स्वतःची एक पेंटिंग बनवायची होती. मग काय, देश विदेशातून वेगवेगळ्या चित्रकारांना बोलावलं गेलं त्या राजाची पेंटिंग काढण्यासाठी. अनेक चित्रकार आले आणि त्या राजाने त्या चित्रकारांना सांगितलं की माझी अतिशय चांगली पेंटिंग काढा, आकर्षक अशी पेंटिंग काढा. ते सगळे चित्रकार विचारात पडले की या राजाला आधीच एक डोळा नाहीये, याचा एक पाय तुटलाय, याची कस काय एक अट्रॅक्टिव्ह पेंटिंग काढता येऊ शकते? नेमकं काढायची तरी कशी? त्या राजाच्या पेंटिंगला अगदी सुंदर कसं बनवलं जाऊ शकतं? ते चित्रकार असा विचार करत होते की यार, ज्याचा डोळाच नाहीये त्याला अट्रॅक्टिव्ह कसं दाखवू शकतो? प्रत्येक जण, प्रत्येक चित्रकार त्याच्या त्याच्या दृष्टिकोनातून विचार करत होता. एखादा विचार करत होता की याला पाय नाहीये, मी कसं काय काढू? काढता तर येईल, पण ती अट्रॅक्टिव्ह कशी दिसेल? आणि तशीच्या तशी काढली तर राजाला ती आवडणार कशी? मग करायचं तरी काय? असे अनेक प्रकारचे विचार त्या चित्रकारांच्या मनामध्ये चालू होते. आणि जर पेंटिंग चांगली नाही बनली तर राजा दुःखी होईल, आणि जर राजांना पेंटिंग आवडलीच नाही तर राजा आपल्याला शिक्षाही देऊ शकतात. हा विचार करून सगळ्यांनी, सगळ्या चित्रकारांनी पेंटिंग काढण्यासाठी सरळ सरळ नकार दिला. सगळे निघून गेले. त्यानंतर तिथे एक चित्रकार आला. तो म्हणाला की राजाजी, मला संधी द्या आणि मी तुमची सगळ्यात सुंदर, अट्रॅक्टिव्ह, एकदम छान अशी पेंटिंग काढेल. ती पेंटिंग सगळ्यांनाच खूप आवडेल. तो राजा हे ऐकूनच खूप खुश झाला आणि मग तो चित्रकार सगळं साहित्य घेऊन पेंटिंग काढण्यासाठी गेला आणि एकाच दिवसात एकाच दिवसात त्याने ती पेंटिंग पूर्ण केली. दुसऱ्या दिवशी तो चित्रकार ती पेंटिंग दरबारात घेऊन आला. त्या चित्रकाराने ती पेंटिंग राजांना दाखवली आणि ती पेंटिंग बघून राजांना आश्चर्य वाटलं की अरे, माझी इतकी छान पेंटिंग, मीही असा विचार केला नव्हता, मीही असं इमॅजिन केलं नव्हतं की माझा एक डोळा नाही, मला एक पाय नाही, तरी माझी अशी पेंटिंग बनू शकते. राजाने त्या चित्रकाराची भरमसाठ प्रशंसा केली.
आणि हे ऐकून, ही प्रशंसा ऐकून त्या इतर चित्रकारांना मात्र खूप दुःख झालं, वाईट वाटलं की आपण नाही काढू शकलो अशी पेंटिंग. कारण ज्यावेळी ती पेंटिंग तिथल्या प्रजेने, त्या इतर चित्रकारांनी बघितली तेव्हा त्यांनाही आश्चर्य वाटलं की अरे, इतकी छान, इतकी चांगली पेंटिंग हा चित्रकार काढूच कस काय शकतो. <laughs> तुम्हाला काय वाटतं, कशी पेंटिंग काढली असेल त्या चित्रकाराने? त्या राजाला एक डोळा नव्हता, एक पाय नव्हता, असं असतानाही एखादी अट्रॅक्टिव्ह पेंटिंग काढणं म्हणजे साधी गोष्ट नाहीये. कशी पेंटिंग काढली असेल त्या चित्रकाराने? त्या चित्रकाराने त्या राजाची अशी पेंटिंग काढली होती ज्यात तो राजा घोड्यावर बसला होता, त्या राजाच्या हातामध्ये बाण होता आणि तो राजा एक डोळा बंद करून शिकार करत होता. विचार करा, म्हणजे ती एक अशी पेंटिंग होती ज्या पेंटिंगमध्ये राजाचे जे वीक पॉइंट्स होते, त्या राजाचा एक आंधळा डोळा आणि तुटलेला पाय हाच त्या चित्रात दिसत नव्हता, न दिसून असण्यासारखा वाटत होता. म्हणजे त्या राजाचा जो वीक पॉइंट होता तो त्या चित्रकाराने दिसूच दिला नव्हता. आणि ती पेंटिंग बघून राजा इतका खुश झाला की राजाने त्या चित्रकाराला खूप मोठं बक्षीस दिलं. या गोष्टीतून काय शिकायला मिळालं तुम्हाला? की आपल्याला सगळ्यात आधी तर दुसऱ्यांमधली कमी बघणं हे बंद करावं लागेल. दुसऱ्यांच्या कमी बघणं, दुसऱ्यांच्या चुका काढणं, कारण नसताना, गरज नसताना, हा असा आहे, तो तसा आहे, त्याला हे येत नाही, त्याला ते येत नाही, तो हे करत नाही, तो ते करत नाही, त्याच्यामध्ये इतकी कमी आहे, त्याच्यामध्ये तितकी कमी आहे, अहो काय गरज आहे? मी सांगते गरज काय? त्याच्या चुका काढून म्हणजे इतरांच्या चुका काढून आपल्याला करायचं काय असतं? तुम्ही मला सांगा, जर तुमची तुमची कोणी चूक काढली तर कसं फील होतं तुम्हाला? जर कुणी बोललं की अरे असं काय दिसतोस तू, अरे तुला तर काहीच येत नाही, आपल्याला थोडंसं जरी कुणी काही बोललं ना तरी तरी दिवसभर दिवसभर आपण त्याच विचारात असतो. म्हणजे आपल्यामध्ये निगेटिव्हिटी येते की समोरचा व्यक्ती मला असं बोललाय, माझ्यात इतकी कमी आहे, माझ्यात इतकी कमी आहे. हे झालं समोरचा बोलतो तेव्हा. पण ज्यावेळी आपण कुणाला तरी काहीतरी बोलतो, आपण कुणाच्या तरी कमी बघतो, कुणाच्या तरी चुका काढतो, त्यावेळीही नक्कीच नक्कीच आपल्यात निगेटिव्हिटी येते. आपण दुसऱ्यांमधलं चांगलं बघणं शिकलं पाहिजे. एखाद्या व्यक्तीमध्ये खूप खूप कमी असतील, पण एकदा त्या व्यक्तीच्या त्या कमी सोडून त्याच्या चांगल्या गोष्टींकडे बघायला सुरुवात करा, त्या व्यक्तीच्या गुणांबद्दल विचार करा, त्यानंतर तुम्हाला त्याच्या कमी दिसणंच बंद होऊन जाईल. हे झालं एखाद्या स्पेसिफिक व्यक्तीबद्दल. ही गोष्ट आपल्याला प्रत्येक प्रत्येक बाबतीत लागू पडते. आपलं नातं असतं, त्या नात्यातही आपण सतत सतत काहीतरी खुसपट काढून भांडण करत असतो. बऱ्याच जणांना सवय असते, ते आपल्या पार्टनरला इतरांशी कम्पेअर करतात. प्रत्येक जण थोडी ना परफेक्ट असतं, तुम्हीही परफेक्ट नाही आहात. तुम्हाला जर तुमचं नातं छान ठेवायचं असेल तर त्यातल्या पॉझिटिव्ह गोष्टीही बघा. सतत काहीतरी निगेटिव्ह बघून तू असाच करतो, तू तशीच करते, तू अशीच आहे, तू तसाच आहे, असं करून फक्त आणि फक्त नात्यात निगेटिव्हिटी येते आणि नातं खराब होत जातं, कमकुवत होत जातं, वीक होत जातं. असतील ना समोरच्यामध्ये कमी असतील, पण पण त्याच्यातल्या चांगल्या गोष्टी तर बघा. जर एखाद्यामध्ये एक कमी असेल ना तर त्याच्यात इतर दहा गोष्टी छान असतात. त्या दहा गोष्टी छानवाल्या बघा, ती एक कमी सोडून द्या. असं करून तुमच्याच मनाला छान वाटेल. आपलं मन निगेटिव्ह गोष्टींकडे जास्त जातं, पण त्याला जाऊ देऊ नका, त्याला पॉझिटिव्ह गोष्टी बघण्याची सवय लावा. आणि आपल्या आजूबाजूला असे हजारो लोक असतात जे फक्त आणि फक्त आपल्यातली कमी बघतात. तुम्ही हजारो गोष्टी चांगल्या करून घ्या हो, हजारो गोष्टी. एक गोष्ट वाईट केली तीच लोकांना दिसते, त्या हजार चांगल्या गोष्टी लोक विसरून जातात. सगळ्यांनाच सवय पडली प्रत्येक गोष्टीतल्या निगेटिव्ह बघण्याची.
पण जसं आपल्याला नाही आवडत आपल्यातल्या कोणी चुका काढलेल्या, तसं आपणही शिकलं पाहिजे इतरांच्या चुका न बघणं, त्यांच्या चुकांकडे दुर्लक्ष करणं, प्रत्येकामधली पॉझिटिव्ह साईड बघणं. एखाद्याची काहीतरी चूक होते, आपण फक्त ती चूक बघतो. तो व्यक्ती कितीही माफी मागत असला तरीही आपण त्याचबद्दल त्याला सतत ब्लेम करत असतो. पण असं करण्यापेक्षा एकदा त्याचं कारण ऐकून घ्या की तो असं का करतोय, त्याने असं का केलं असेल. त्यातली पॉझिटिव्ह बाजूही बघायला शिका. ज्यावेळी तुम्ही बघायला शिकाल त्यावेळी तुमचा त्रास कमी होईल. तुम्हाला कळेल की अरे हा हा नाही चुकलाय, काहीतरी कारण होतं म्हणून हा असं वागलाय. ज्यावेळी आपण कुणामधलं काहीतरी पॉझिटिव्ह बघतो त्यावेळी आपल्यात पॉझिटिव्हपणा येतो. प्रत्येक बाबतीत पॉझिटिव्ह राहा. तुमच्या करिअरच्या बाबतीत, ध्येयाच्या बाबतीत, स्वप्नांच्या बाबतीत फक्त पॉझिटिव्ह विचार करा की सगळं काही छान आहे, सगळं काही छान होणार आहे, मला जे हवंय ते मला मिळणार आहे आणि मी त्याला मिळवणार आहे. कारण काही लोकांना सवय असते, ते सतत स्वतःबद्दलही निगेटिव्ह विचार करतात. यार मी ना असाच आहे, मी काहीच करू शकत नाही, मला तर काहीच येत नाही, मी तर छान पण दिसत नाही. तुम्ही स्वतःच जर तुमच्यामधल्या इतक्या वाईट गोष्टी बघाल तर इतर लोक कसं काय तुमच्या काहीतरी चांगलं बघतील? तुम्ही स्वतः स्वतःला सगळ्यात जास्त ओळखता, म्हणून स्वतःतल्या चांगल्या गुणांना ओळखा. त्या एक दोन निगेटिव्ह गोष्टींकडे दुर्लक्ष करा आणि तुमच्या जे काही चांगलं आहे ना त्या चांगल्या गोष्टी बाहेर काढा, त्यांना ओळखा. सगळ्यात आधी स्वतःबद्दल पॉझिटिव्ह राहायला शिका की मी मी पॉझिटिव्ह आहे, मी काहीही करू शकतो, मी खूप खुश आहे, मला खूप खुश राहायचंय, मला माझी लाईफ माझ्या पद्धतीने जगायची आहे, मी खूप छान आहे असे विचार करा. बनायचंय तर त्या चित्रकारासारखं बना ज्याने त्या राजाची फक्त पॉझिटिव्ह साईड बघितली. तुम्ही ही प्रत्येक गोष्टीची पॉझिटिव्ह साईड बघा. प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात असं म्हटलं जातं, एक निगेटिव्ह आणि एक पॉझिटिव्ह. मग तुम्हाला ठरवायचंय की तुम्हाला कोणती बाजू बघायची आहे. जर तुम्ही निगेटिव्ह बाजू बघितली तर तुम्हाला सगळं काही वाईटच दिसेल, वाईटच होईल, तुम्ही दुःखी व्हाल. पण जर तुम्ही पॉझिटिव्ह बाजू बघितली तर तुम्हाला कळेल की नेमकं काय झालंय. जेव्हा आपण निगेटिव्ह बाजू बघतो तेव्हा आपल्याला फक्त त्या गोष्टीचा प्रॉब्लेम दिसतो, पण जेव्हा आपण पॉझिटिव्ह बाजू बघतो त्यावेळी आपण त्या प्रॉब्लेमच्या मुळाशी जाऊ शकतो. आणि जर आपण एखाद्या प्रॉब्लेमच्या मुळाशी गेलो तर ते सॉल्व्ह करायला आपल्याला वेळ नाही लागत. प्रत्येक बाबतीत ही गोष्ट लागू करा. प्रत्येक गोष्टीची पॉझिटिव्ह साईड बघा, पॉझिटिव्ह राहायला शिका. तुमच्या फॅमिलीमध्येही सगळ्यांशी छान बोला. जरी जरी तुम्हाला एखादी व्यक्ती आवडत नसेल तरी तिचे पॉझिटिव्ह पॉईंट बघा, कारण जेव्हा तुम्ही दुसऱ्यांमधलं पॉझिटिव्ह बघाल त्यावेळी तुमच्यात सतत एक पॉझिटिव्ह एनर्जी राहील, तुम्ही आतून खूप खुश राहाल आणि हळूहळू सगळ्या गोष्टी खूप छान होतील. कारण जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह असाल तेव्हा तुम्ही खूप खुश असाल आणि जेव्हा तुम्ही खुश असाल तेव्हा तेव्हा काय तेव्हा तुम्ही खुश असाल. हेच तर सगळ्यात महत्वाचं आहे ना, तुमचं खुश राहणं सगळ्यात महत्वाचं हेच आहे की तुम्ही खुश राहायला पाहिजे. कारण ज्यावेळी आपण खुश असतो त्यावेळी सगळं काही छान असतं, सगळं काही छान वाटतं. आणि खुश राहण्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे पॉझिटिव्ह राहणं. म्हणून आत्तापासूनच पॉझिटिव्ह बनून जा.
आवडली असली स्टोरी तर चॅनलला लाईक करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.